नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणच्या एपीएमसी मार्केट संचालकावर राजीनामा देण्याची आली वेळ. प्रशासनाच्या मनमानी कारभार विरोधात संचालकाचा संताप. कल्याणच्या एपीएमसी मार्केटमधील भूखंड लक्ष्मी मार्केट व्यापारी संघटनेला दिल्यानंतर एपीएमसी मधील संचालक प्रशासनावर चांगले संतापले आहे.
हा भूखंड नियमबाह्य पद्धतीने दिला गेला असल्याचा आरोप करीत आमच्या संचालकांचं चालत नाही तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन राजीनामा देण्याचे विधान केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. लक्ष्मी मार्केटचे म्हणणे आहे. घेतलेला भूखंड हा कायदेशीर आहे. एपीएमसीमधील काही लोक आर्थिक फायद्यासाठी हे सगळं करीत आहे. या वादामुळे एपीएमसी व्यापारी संघटनेने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. कल्याणच्या एपीएमसी मार्केटमध्ये एक भला मोठा भूखंड आहे. हा भूखंड लक्ष्मी मार्केट व्यापारी संघटनेला देण्यात आला आहे. यावरून एपीएमसी मार्केट संचालक आणि प्रशासनाकडे आणि प्रशासकामध्ये चांगला वाद झाला आहे. एफएमसीचे सभापती रवींद्र घोडविंदे, संचालक भाऊ गोंधळी यांच्यासह सर्व संचालकांनी कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्यात एकत्रित येऊन लक्ष्मी मार्केट संघटनेच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गेले. नियमांचे पालन न करता प्रशासनाकडून हा भूखंड लक्ष्मी मार्केट संघटनेला देण्यात आला आहे. हे अतिशय चुकीचे आहे. याचा आम्ही निषेध करतो. मात्र प्रशासक वागणूक चुकीची आहे. एफएमसी निवडणूक झाली, त्या निवडणुकीत आम्ही निवडून आलो. प्रशासक म्हणतो की आतापर्यंत एफएमसीचा कारभार प्रशासकाच्या हाती आहे, तर निवडून आलेल्या सदस्यांचा काय फायदा? लोकशाहीत असेच चालणार. याबाबत संचालक भाऊ गोंधळे यांनी सांगितले की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन आपल्या पदाचा राजीनामा देणार आहोत. याबाबत एफएमसीमधील व्यापारी संघटनेचे नेते गणेश पोखरकर यांनी सांगितले की प्रशासकाच्या मनमानी कारभाराच्या विरोधात सर्व व्यापारी आंदोलन करणार आहोत. लक्ष्मी मार्केट व्यापारी संघटनेचे सचिव रफिक तांबोळी यांचे म्हणणे आहे की जे संचालक निवडून आले आहे त्यांच्याकडे चार्ज नाही, चार्ज हा प्रशासकाकडे आहे. भूखंड संदर्भात जी प्रक्रिया केली ती नियमानुसार आहे. काही लोक आर्थिक फायद्यासाठी हे करीत आहे. नाव न घेता त्यांनी एक प्रकारे एफएमसी संचालकावर बोट ठेवले आहे. या प्रकरणामुळे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असलेली एफएमसीच्या वादात भोवऱ्यात अडकली आहे.
जैसा कि एपीएमसी के संचालकों को बोलना है कि मनमानी तरीके से प्रशासक काम कर रहा है और जमीन दिया है, हमको जमीन देने को विरोध नहीं, लेकिन उनकी सुनी नहीं जा रही है। आप ये क्या मामला है और आपका क्या बोलना है?
सर, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिति ये गवर्नमेंट की प्रॉपर्टी है।
ये जो बॉडी जो चुन के आया है, इलेक्शन लग गया, सभापति चुन के आए, लेकिन अभी तक प्रशासक ने इनको चार्ज हैंडओवर किया नहीं है. और हमको पूना के पणन विभाग से और थाना के विभाग से और बाजार समिति ने हमको ये जगह हमको नूतनीकरण करने के दिए हमको. और नूतनीकरण के लिए जब हमने इनसे सब दस्तावेज हमने पुलिस स्टेशन में बताए और अभी हम लोग ताबा पावती मांगने गए तो ये लोग हम लोग को टाला टाल कर रहे हैं. टाला टाल इसके लिए कर रहे हैं कि सचिव को हमने बोला कि एक लेटर दिया कि तुम हमको ताबा दो, वो ताबा दे रहे नहीं. फिर उसका रिमाइंड लेटर दिया हमने कि हमको ताबा दो, फिर रिमाइंड लेटर के अंदर हमने दूसरा पुलिस स्टेशन में लेटर दिया, म्यूनसिपालिटी में दिया, इनको दिया ताबा. ये लोग ताबा देने के लिए तैयार नहीं है. इनको आर्थिक कुछ चीज़ मांगता है इनको, इसके लिए सब गड़बड़ कर रहे हैं.
सचिव ऐसा
हाँ, पूरे बाजार समिति के ये जो डायरेक्टर लोग हैं इनको वही मांगता है, कुछ हमको दे दो और हम लोग करेंगे. पूरी बाजार समिति के अंदर ना लाखों रुपए का भ्रष्टाचार किया है और लाखों रुपए का जो भ्रष्टाचार है हमने ईडी के पास इनकी चौकसी लगाए और ये पूरे पणन विभाग में और इसमें थाने के अंदर इनकी इतनी सारी कंप्लेंट्स है. पूरे महाराष्ट्र के अंदर सबसे भ्रष्ट बाजार समिति कल्याण कृषि उत्पन्न बाजार समिति है.
हा सर, काय प्रकरण आहे?
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची 29 जूनला निवडणूक झाली. रीतसर सभापती निवडणूक 10 जुलैला झाली. 10 जुलैला झाल्यानंतर या ठिकाणी सभापती संचालक मंडळ निवडून आलं. त्यापूर्वी 9 तारखेला संबंधित प्रशासकाच्या नियंत्रणाखाली बाजार समितीचा कारभार सुरू होता. त्यांचं म्हणणं, मी अद्यापर्यंत तुम्हाला कार्यभार दिलेला नाही, त्यामुळे मीच सध्या प्रशासक आहे, त्यामुळे निदान सहकार विभागात तर लोकशाही जिवंत आहे का, हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडलेला आहे. कारण आम्ही निवडून येऊन जर आम्हाला अधिकार नसतील तर मग फायदा काय या सगळ्याचा? आणि हे सगळं कशासाठी आहे तर बाजार समितीचा एक भूखंड आहे, तो भूखंड 9 जुलै रोजी घाई गडबडीत एका संघटनेला दिला गेला. त्याचं नूतनीकरण केलं गेलं की जे नूतनीकरण 2009चं होतं त्या 9च्या नूतनीकरणाचा कुठलाही दाखला घेतला गेलेला नाही आणि कुठल्या प्रकारचा करार न घेता अशा प्रकारचा तो भूखंड दिला आहे. त्या भूखंडाला आमचा विरोध नाही आहे, पण नियमाचं अटीशर्तींचं पालन करून तो भूखंड दिला जावा ही आमची सगळ्या संचालकांची मागणी. पण अशी जर आम्हाला अधिकारच नाहीत आणि तुम्ही तुमच्या अधिकारात काही करू शकत नाहीत, हे जर सगळं असेल आणि 4-5 व्यापाऱ्यांसाठी जर बाजार समितीचे प्रशासक काम करत असतील तर आम्ही सगळं याचा निषेध करतो.
चालत नाही, काय सांगणार?
जर आमची काही चालतच नसेल ना, अजून प्रशासक सांगत असेल की मीच प्रशासक आहे, बॉडीला जर किंमत नसतील तर राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांकडे आम्ही सगळे संचालक जाऊन आमचा राजीनामा देऊन टाकतो. जर लोकशाहीमध्ये जर संचालक मंडळाला अधिकार नसतील तर आम्ही त्या संचालक मंडळाबरोबर राहायचंच कशाला? आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन आमच्या सगळ्या संचालक मंडळांचा आम्ही राजीनामा देऊन टाकू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.